ज्या मराठा समाजानं मोर्चाच्या रूपानं शांतता म्हणजे काय आहे हे जगाला दाखवून दिलेलं आहे त्या मराठ्यांचे मराठा योद्धा जरांगे पाटील मुंबईला आरक्षण घेण्यासाठीच जाणार आहे आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही तिथं राहणार आहोत आणि हा मोर्चा किंवा हा जी आमची वारे आहे ही अत्यंत शांततेनं होणार आहे अशा पद्धतीनं सांगून देखील महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जे आकलेचे तारे ओढलेले आहेत हे अत्यंत चुकीचे आहेत त्यांनी असं सांगितलं की कायदा सुविस्था जर बिघडली तर आम्ही मुला इजा ठेवून ठेवणार नाही आहे अरे कुणाला बोलत आहे ज्या मराठा समाजानं आपल्या हक्कासाठी मुंबईला येण्याचं ठरवलेलं आहे आणि कुठलीही मागणी जर आपली असेल अंतिम ही मुंबईतच सचिवालयासमोर मागायची असत्या अशा वेळेला मराठा समाजाला कोण धमकी देत असेल तर मराठा समाज अशा धमकीला आहे आणि पुन्हा त्याच तात्तीनं मराठा कोट्यावधीनं मुंबईत आल्याशिवाय राहणार नाही आणि त्यावेळी या अजितदादांचे डोळे पांढरे झाल्याशिवाय राहणार नाही आहेत बघतो आम्हाला कोण आढवतं ते आम्ही मुंबईला जाणारच आहोत मराठा आरक्षणाविषयी अजित पवार मु मा उपमुख्यमंत्री यांनी आंदोलनकर्ता आणि मुंबईला येणाऱ्या आंदोलनकर्त्याचा मुलाहिजा ठेवणार नाही हे कायद्याचं राज्य आहे आणि ओबीसीतनं आरक्षण देणार नाही असं काहीतरी ते मूर्खासारखं बरळले आहेत महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की असा कमी शिकलेला कायदा माहीत नसलेला अडाणी मुख्यमंत्री आम्हाला उपमुख्यमंत्री मिळाला आहे आमचं असं म्हणणं आहे की आम्ही यांच्या या अजित पवारांच्या धमकीला आम्ही घाबरत नाही आता संख्या वाढेल मुंबईला आम्ही धडकणारच आहोत आणि अजित पवारांच्या नाकावर टिचून मराठा हा ओबीसीमधूनच आरक्षण घेणार ओबीसीची व्याख्या या अडाणी उपमुख्यमंत्र्याला कळत नाही ज्या मुंबईला आम्ही निघालोय ना आणि ज्याच्यापासून तुम्ही लांब पडताय ते ईडीचं ऑफिससुद्धा मुंबईलाच आहे एकदा ह्या लाखोच्या मोर्चामध्ये काही हजारोची माणसं ईडीच्या ऑफिसात जाऊन सुद्धा विचारणार आहेत की अजित पवारांनी त्यांच्या कंपूमधल्या लोकांच्या ईडीच्या किशेच्या चौकशी का थांबल्या याचीसुद्धा गोष्ट महाराष्ट्राला कळणं गरजेचं आहे आणि असंच झालं तरच कायद्याच्या राज्याची संकल्पना जी अजित पवारांना मान्य आहे ती खरी आकारला येईल